बदलापूर येथील शाळकरी मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधम आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मारेगाव येथील अनेक संघटनातील महिला रस्त्यावर येऊन स्थानिक नगरपंचायतपासून शहरात कॅन्डल मार्च काढीत शासनाचा निषेध केला आहे. महिला सक्षमीकरणाचा नारा देणारे युतीचे सरकार आरोपींना पकडण्यात अपयशी ठरत असताना मारेगाव शहरातील महिला व शाळकरी मुली एकत्रित येऊन दिनांक 25 ऑगस्टला सायंकाळी 6 वाजता कॅन्डल मार्चचे आयोजन करून या प्रकरणातील आरोपींना तात्काळ शोधून फाशीच्या शिक्षेची मागणी केली आहे. एकीकडे शासनाने लाडकी बहीण योजना काढून महिलांना आर्थिक सक्षम करण्याचा प्रयत्न करीत आहे, मात्र राज्यात होणाऱ्या महिला व शाळकरी मुलीवर होणारे अत्याचार वाढत असताना सरकार महिला सुरक्षतेबाबत अनभिज्ञ असून महिला सुरक्षितता करण्यासंदर्भात कठोर पावले उचलणे गरजेचे आहे. एका दिवसात नोटबंदी होऊ शकते, तर अत्याचार करणाऱ्याविरुद्ध कायदा होऊ शकत नाही का? आम्हाला लाडकी बहिणीचे 1500 नको, तर आम्हाला सुरक्षा द्या, असा सवाल मारेगाव येथील महिला शाळकरी मुलींनी शासनाला केला आहे. जिजाऊ ब्रिगेडसह तालुक्यातील अनेक सामाजिक संघटनांनी या कॅन्डल मार्चमध्ये भाग घेतला. शेकडो महिला शाळकरी मुलींनी कॅन्डल मार्चमध्ये निष्क्रिय शासनाचा निषेध नोंदविला आहे.
आज मारेगाव तालुक्यामध्ये जो आम्ही कॅन्डल मार्च काढला, खरोखर जर समजा शासनाने कठोर निर्णय घेतला असता तर एका पाठोपाठ कोलकाता झाल्याच्या नंतर बदलापूर, बदलापूर झाल्याच्या नंतर वाशिम, असे लगातार जे लेडीजवर, मुलींवर अत्याचार होत आहे, हे कुठंतरी थांबले असते. पण याला पूर्णपणे जबाबदार शासन आहे, कारण जोपर्यंत शासन निर्णय घेत नाही तोपर्यंत लोकांची बघण्याची वृत्ती बदलत नाही. आणि लेडीज म्हणजे असं पडलेलं आहे का? आणि त्यांना खुर्ची लाडकी झाली म्हणून त्यांनी लेक लाडकी ही योजना काढली. आम्हाला लेक लाडकी योजना नकोच, कारण आम्हाला फक्त आमचा अधिकार आणि आम्ही कसं सुरक्षित राहून हेच पाहिजे. आणि या व्यतिरिक्त याविषयी मी एवढंच म्हणू शकते की ह्या शासनाचा जाहीर निषेध आहे आणि या सर्व झालेल्या गोष्टीला शासनच जबाबदार आहे. कारण एवढी सारी गोष्ट घडत असताना कशा पद्धतीने यवतमाळमध्ये मंत्री येऊ शकतो, मुख्यमंत्री येऊ शकतो, उपमुख्यमंत्री येऊ शकतो, लाजीरवादी गोष्ट आहे. कारण आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जर समजा आपल्या लेकीबाळे सुरक्षित राहू शकत नाही आणि हे इथे येऊन घोषणा करत असन, याच्या व्यतिरिक्त म्हणजे इतकी निर्लज्ज गोष्ट आहे, याच्या व्यतिरिक्त काय म्हणायला पाहिजे. हे 100% शासनाचा निषेध करतो आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही महिला दाखवून देईन. त्यांनी भलाही आम्हाला 1500 रुपये आमच्या महिलांना दिले असेल, पण येणाऱ्या विधानसभेत समजेल त्यांनी की लेडीजसाठी काय योजना आखायला पाहिजे. बस एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो.
मी मारेगाव या तालुक्यात राहते. एका रात्रीत नोटबंदी होऊ शकते, एका रात्रीत सरकार बदली होऊ शकते, एका रात्रीत लॉकडाऊन होऊ शकते, मग एका रात्रीत नराधमाला फाशीची शिक्षा का नाही होऊ शकत? आमचं फक्त एकच म्हणणं आहे की जो नराधम आहे त्याला फाशीची आणि फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे, हेच आमचं ध्येय आहे आणि त्याचसाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत. एवढे.